चला पाहूया आजचं general knowledge. आज सोळा जुलै दोन हजार पंचवीस. आजचा पहिला प्रश्न आहे विम्बल्डन स्पर्धा. आता विम्बल्डन स्पर्धा ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ती आहे टेनिस. आपल्याला हे खेळ, खेळाडू आणि त्याच्या संबंधितची माहिती आपल्याला माहित हवी. त्यानंतरचा प्रश्न आहे भारताचा सत्याऐंशीवे बुद्धिबळ ग्रँड ग्रँड मास्टर कोण आहे? तर ते आता जे झालेले आहे आर हरिकृष्णन हे आहे. मग याच्यावर असा प्रश्न येऊ शकतो की हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मग आपल्याला बुद्धिबळाचे एक दोन माहित पण पाहिजे. डी गुकेश एक आता झालेले आहे, त्याच्यानंतर हरिकृष्णन एक आहे, त्याच्यानंतर आणखी कोण होता बुद्धिबळाचा सांगा?
विश्वनाथ आनंद.
हा, विश्वनाथ आनंद. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे भारतातील पहिले आयसो प्रमाणित पोलीस स्टेशन. पहा, आयसो प्रमाणित शाळा पण असतात. मग आयसो प्रमाणित पोलीस स्टेशन म्हणजे काय? तिथे सगळ्या सुखसुविधा आहेत, तिथे नागरिकांचे प्रश्न सोडवले जातात, सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण आहे. तर ते कोणतं आहे? तर ते आहे अर्थकल पोलीस स्टेशन, जे कुठे आहे? केरळमध्ये. मग आता आपला प्रश्न असा आहे की केरळ, केरळची राजधानी तिरुअनंतपुरम, त्याच्यानंतर केरळला पहिली ए आय शाळा पण केरळला आहे. असं बऱ्याचशा गोष्टी केरळशी रिलेटेड आहेत. त्यानंतर पहिले पहिला खेलो इंडिया जल क्रीडा महोत्सव कुठे होणार आहे किंवा झाला आता नाही होणारच आहे की तो श्रीनगरला. मग श्रीनगर कुठे आहे? तर जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगर आणि श्रीनगरमध्ये दाल सरोवर आहे आणि त्या दाल सरोवरामध्ये हा पहिला जलक्रीडा महोत्सव होणार आहे. आताच पोलिसांच्या पण क्रीडा स्पर्धा झाल्या, त्या कुठे झाल्या? तर त्या अमेरिकेमध्ये झाल्या. आपल्याला असे प्रश्न आले पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता पहा, पाणीला इथं पहिली वेलांटी आहे. पाणीला जर पहिली वेलांटी असली नीला तर त्याचा अर्थ होतो हात, पाणी म्हणजे हात. आणि जर न बाणाला दुसरी वेलांटी असली तर त्याचा अर्थ होतो पाणी म्हणजे पिण्याचं पाणी. म्हणजे उच्चार एक, लिहायची पद्धत वेगळी आणि अर्थ सुद्धा वेगवेगळे, अर्थ सुद्धा वेगवेगळे. त्यानंतर साहित्य अकादमीचे मुख्यालय कोठे आहे? तर साहित्य अकादमीचे मुख्यालय दिल्लीला आहे आणि दिल्लीला खूप वेगवेगळे मुख्यालय आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये पहिला साखर कारखाना किंवा सगळ्यात मोठा साखर कारखाना कोणता असेल तर प्रवरानगर, आणि तो आहे अहिल्यानगरला. मग अहिल्यानगरचं जुनं नाव अहमदनगर आहे. अहमदनगर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठा जिल्हा आहे. अहमदनगरमध्ये किती तालुके आहेत? तर चौदा तालुके आहेत. हे थोडीफार माहिती आपल्याला असावी. त्यानंतर H one H one N one विषाणू कोणत्या रोगाशी संबंध आहे? तर एच वन एन वन विषाणू हा स्वाईन फ्लू या रोगाशी संबंधित आहे. त्यानंतर रेड क्लिफ लाईन. आता पहा, रेड क्लिफ लाईन अशा वेगवेगळ्या लाईन आहेत. डुरंड लाईन आहे, रेड क्लिफ लाईन आहे. तर रेड क्लिफ लाईन ही भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान असलेली जी सीमारेषा आहे त्याचं ते नाव आहे.
त्यानंतर दौलताबाद किल्ला कोणी बांधला? तर तो मोहम्मद बिन तुगलक यांनी बांधलेला आहे. मग दौलताबाद किल्ला कुठे आहे? तर तो आहे संभाजीनगरला. मग संभाजीनगरचं पूर्वीचं नाव काय? संभाजीनगरचं पूर्वीचं नाव औरंगाबाद आहे. म्हणजे अशा एका प्रश्नाशी संबंधित अनेक प्रश्न आपल्याला आले पाहिजेत. General knowledge, सामान्य ज्ञान सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप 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 महत्वाचं आहे.